नमस्कार श्रोते हो, संस्कृत वाणी कार्यक्रमात मी हर्षदा प्रभू आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या संस्कृतवाणी कार्यक्रमामध्ये महाकवी कालिदास रचित संस्कृत भाषेतील खंडकाव्य मेघदूत पुस्तकाचं श्रीहरी गोकर्णकर यांनी केलेलं रसग्रहण आपण ऐकणार आहोत. ऐकूया तर.
नमस्कार. मेघदूत महाकवी कालिदासाच्या लेखणीतून साकार झालेलं एक अजोड अप्रतिम असं विरहकाव्य. निस्सीम प्रेमाच्या आर्त भावनांनी ओतप्रोत भरलेलं असं एक आगळं वेगळं प्रीतिकाव्य. विप्रलंभ शृंगाराने नटलेलं मेघदूत हे केवळ एक खंडकाव्य, शृंगारकाव्य किंवा विरहकाव्य नाही, तर भूगोल, निसर्ग, मानसशास्त्र, वास्तुशास्त्र, अध्यात्मविद्या, विज्ञान, तत्वज्ञान, संगीत, सुवचनं या अनेक विषयांना स्पर्श करून जाणारं एक उत्तम गीतिकाव्य आहे. म्हणूनच तर जगभरातील अनेक भाषांमध्ये मेघदूताचा अनुवाद आढळतो. अन्य भाषांविषयी काय सांगावं? खरं तर मराठी मातृभाषा असलेल्या अनेक लेखक, कवी जसे कृष्णशास्त्री चिपळूणकर, शांता शेळके, कुसुमाग्रज अथवा इतर शास्त्रज्ञ, अर्थतज्ञ जसे चिंतामणराव देशमुख या सर्वांना या काव्याचा अनुवाद करण्याचा मोह आवरता आला नाही. कोणी समश्लोकी अनुवाद केला तर कोणी वेगळ्या वृत्तात, कोणी मेघदूतास नाट्यरूपात सादर केलं तर कोणी संगीत आणि नृत्याद्वारे प्रस्तुत केलं, कोणी तर विमान घेऊन साक्षात यक्षाने सांगितलेल्या मार्गावर अधिक्रमणही केलं. खरं पाहता कालिदासाचं मेघदूत हे कल्पना आणि वास्तव यांचा एक सुंदर संगम आहे. हे निसर्ग वर्णनाने नटलेलं काव्य साधारणपणे एकशे बावीस श्लोकांमध्ये रचलेलं आहे. याचे दोन भाग आहेत आणि कालिदासाने याला विचारपूर्वक नावं दिलेली आहेत, पूर्वमेघ आणि उत्तरमेघ. पूर्वमेघात साधारणपणे सदुसष्ट श्लोक आहेत आणि उत्तरमेघात पंचावन्न. आता मेघ हा शब्दच पहा ना, यामध्ये कुठेही जोडाक्षर नाही, अर्धाक्षर नाही. मेघ हा शब्द पूर्ण आहे, सस्वर आहे. अगदी वर्षा ऋतूतील मेघही पाण्याने पूर्ण आहे आणि तोही सस्वर आहे. जो स्वतः पूर्ण असतो ना, तोच इतरांना जीवन देऊ शकतो. मेघ संपूर्ण सृष्टीला जीवन देतो, पाणी देतो. त्यामुळे पशु, पक्षी, नद्या, वनराई, पर्वतरांगा, शेतकरी, घरापासून दूर असलेले प्रवासी या सर्वांनाच मेघाला पाहून एक नवा श्वास मिळतो, विश्वास मिळतो की आता आपल्या प्रियजनांची भेट होणार, त्यांच्यासोबत आनंदाचे काही क्षण घालवणार. खरं तर वर्षा ऋतू हा मिलनाचा काळ, सृजनकाळ, निर्मितीचा काळ. त्यामुळे पावसाळा सुरू होणार तेव्हा या प्रवासी लोकांना आपोआपच ओढ लागते ती घरची, घरातील आपल्या प्रिय पत्नीची. घरातही तीच स्थिती.
पावसाळी मेघ दिसला की तिचा चेहरा खुलतो, एक वेगळंच तेज चेहऱ्यावर चमकू लागतं. माझा प्रियकांत आता घरी येणार या केवळ विचारानेच तिच्या आनंदाला पारावार उरत नाही. निसर्ग आणि मनोविज्ञान हे किती एकमेकांशी जोडलेले आहेत नाही का? खरं तर मेघदूतातलं सगळं विश्व हे प्रेमाने बहरून गेलेलं आहे. हे प्रेम सौंदर्यशाली आहे, उन्मत्त आहे, बेभान आहे आणि मेघदूत वाचणाऱ्यालाही ते बेभान करून टाकणारं आहे. मंडळी, मेघदूत हे जरी एक खंडकाव्य म्हणून प्रसिद्ध असलं तरी यक्षाच्या उत्कट भावनांचा अखंड असा हा काव्यरूपी झरा प्रत्येक ऋतूत आजही मानवी मनाला नखशिखांत चिंब भिजवत आहे. कालिदासाचं मेघदूत हे जरी कालातीत असलं तरी विशेषतः वर्षा ऋतूची चाहूल लागली की त्याची आणि मनातल्या हळव्या कोपऱ्यात असलेल्या तिची आठवण अधिक तीव्र होते आणि नकळतच पुन्हा एकदा यक्षाच्या त्या मेघासह आपलाही प्रवास सुरू होतो. कश्चित् कांता विरह गुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नानपुण्योदकेषु स्निग्धच्छाया तरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु. संस्कृत काव्य म्हटलं की नांदी श्लोक हा अपरिहार्य असतो, परंतु मेघदूतामध्ये असा कोणताही नांदी श्लोक आढळत नाही. टीकाकारांच्या मते कालिदासाने कश्चित या प्रथम शब्दाद्वारेच सृजन देवता असलेल्या पितामह ब्रह्मदेवास वंदन केलं आहे, कारण संस्कृतमध्ये क या एकाक्षराचा अर्थ आहे ब्रह्मदेव. या एकाच श्लोकामध्ये कालिदासाने ब्रह्मदेवाबरोबरच गुरु, जनक, जनकतनया, राम अशा सर्वांच्या नामोल्लेखाने काव्याची परमसिद्धी प्राप्त केली आहे. या प्रथम श्लोकाची अनेक वैशिष्ट्ये आहेत बरं का मंडळी. कालिदासाने जाणून बुजून यक्षाचं नाव सांगितलेलं नाही. त्याच्या इतर सर्व रचनांमध्ये नायकाचं नाव सुनिश्चित आहे, मात्र मेघदूतात ते निश्चित नसून कश्चित असं म्हटलं आहे. कालिदासाच्या मानसशास्त्रपटुत्वाची चुणूक या पहिल्याच श्लोकात दिसून येते. पहिल्या शब्दातच तो वाचकाला काव्यात समरस होण्यास भाग पाडतो. कोणी एक यक्ष असे म्हटल्याने प्रत्येक वाचक, मग तो पुरुष असो वा स्त्री, यक्षमय होऊन जातो. नवे नवे यक्षच होऊन जातो. असाच एक कोणी यक्ष ज्याला त्याच्या कर्तव्यच्युतीमुळे त्याचा स्वामी असलेल्या कुबेराने शाप देऊन एका वर्षाच्या हद्दपारीची शिक्षा केली. त्यामुळे पत्नीविरह झालेल्या त्याने आश्रयासाठी जागा निवडली ती श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली रामगिरी पर्वताची भूमी. याचं कारण स्पष्ट आहे. समानशीलेषु व्यसनेषु सख्यम. श्रीरामाला एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन वेळा पत्नीविरहाचं दुःख सहन करावं लागलं होतं. त्यामुळे यक्षाला अन्य व्यक्तींपेक्षा श्रीरामच अधिक जवळ वाटले. त्याच रामगिरीवर जिथे वृक्षांची घनदाट छाया आहे, जिथे सीतेच्या स्नानाने पवित्र झालेले जलाशय आहेत, तिथे कधी या ठिकाणी तर कधी त्या ठिकाणी तो यक्ष आश्रम बांधून बांधून राहू लागला होता. दिवस कसाबसा निघून जाई, पण सायंकाळ झाली ना की त्याला प्रियेची आठवण अधिकच तीव्र होई. अन्न गोड लागत नव्हतं. परिणामी तो इतका बारीक झाला होता की त्याच्या हातातलं कडक कधी गळून पडलं हे त्याचं त्यालाच कळलं नाही. अशा स्थितीत त्याने विरहाचे आठ महिने कसे बसे काढले. परंतु नंतर नंतर आषाढस्य प्रथम दिवसे म्हणजेच आषाढ महिन्याच्या पहिल्या दिवशी यक्षाने रामगिरीच्या शिखराला आलिंगन देणाऱ्या मेघाला पाहिलं. आषाढस्य प्रथम दिवसे या कालिदासाच्या उल्लेखामुळेच हा दिवस इतिहासामध्ये अजरामर झाला आणि हा दिवस संपूर्ण विश्वात कवी कुलगुरू महाकवी कालिदास दिवस म्हणून साजरा होऊ लागला. जेव्हा यक्षाने शिखराला आलिंगन देणाऱ्या मेघाला पाहिलं तेव्हा त्याला ते दोघे जणू बऱ्याच काळाने भेटलेल्या मित्रांसमान भासले. नव्हे, ते दोघे म्हणजे श्रीराम आणि हनुमानच. रामगिरी म्हणजे सर्व प्रसंगांमध्ये गिरीसमान स्थिर मन असणारे श्रीराम आणि मेघ म्हणजे अत्यंत बलवान, वायूच्या वेगाने जाणारा असा तो हनुमान. यक्षाच्या मनात एक कल्पना लगेचच चमकून गेली. ज्याप्रमाणे सीतेचा शोध घेण्यासाठी श्रीरामाने हनुमंतास दक्षिणेकडे असलेल्या कुबेरनगरीस म्हणजेच लंकेस पाठवलं, त्याचप्रमाणे मी देखील या उत्तरेकडे प्रयाण करत असलेल्या मेघास दूत म्हणून उत्तरेकडील कुबेरनगरीस म्हणजेच अलकापुरीस पाठवू शकतो. पण या मेघाला केवळ पटवून द्यायला हवं. म्हणूनच सर्वप्रथम यक्षाने मेघाकडे सविनय मैत्री प्रस्ताव मांडला. त्यासाठी कुटजपुष्प ओंजळीत घेऊन त्याने हसून गोडवाणीत त्याचं स्वागत केलं. आता साक्षात मेघाला दूत कसं काय केलं असा वाचकांना संभ्रम होऊ नये म्हणून वाचकांना पडणाऱ्या प्रश्नाचंही उत्तर कालिदासाने आधीच दिलंय बरं का, आणि त्यामुळे रसभंग होत नाही. खरं तर मेघ म्हणजे धूम ज्योती सलिल मरुताम सन्निपातः, अर्थात तो धूम, ज्योती, सलिल आणि वायू यांनी बनलेला असतो, म्हणजेच निर्जीव असतो. आणि संदेशवाहक तर सजीव असतात. असं जरी असलं तरी कामार्ता ही प्रकृतिकृपणाश्चेतनाश्चेतनेषु, अर्थात विरहाने व्याकुळ झालेल्या प्रेमीजनांना सचेतन आणि अचेतन या गोष्टींमधला फरक समजत नाही. कालिदासाने अत्यंत समर्पक रीतीने यक्षाची मनोभावना वाचकांपुढे मांडली आहे. प्रथम यक्षाने मेघाच्या कुळाची प्रशंसा करीत म्हटले, हे मेघा, तू पुष्कर आवर्तका आदी महान वंशात जन्मला आहेस. तू इंद्राचा अत्यंत खास असा संदेशवाहक आहेस. त्यामुळे मी तुझ्याकडे याचना करीत आहे.
याच्या मोघा वरमधिगुणे नाधमे लब्ध कामा. एक वेळ मोठ्यांकडे केलेली याचना पूर्ण नाही झाली तरी चालेल, पण नीच लोकांकडून ती मागणी पूर्ण नाही झालेलीच बरी. किती समर्पक सुभाषित आहे हे. हे जलदा, तू संतप्त, त्रस्त आणि विरही जनांचे शरणस्थान आहेस. तुझा जसा आठ महिने तुझ्या प्रिय सख्या असलेल्या नद्यांशी विरह झालाय ना, अगदी तसाच माझाही माझ्या प्रियशी विरह झालाय. पण तू निदान त्यांना भेटू तरी शकतोयस. मी मात्र अजून चार महिने त्यांना भेटू शकणार नाहीये. तेव्हा कृपा करून तू माझ्या सखीला म्हणजेच तुझ्या वहिनीला मी जिवंत असल्याची बातमी दे. या ठिकाणी कालिदासाचा यक्ष किती चतुर आहे. त्याला माहीत आहे, नीट माहीत आहे की मेघ हा शेवटी पुरुष आणि त्यात तो रसिक. त्यामुळे आधीच त्याला भाऊ म्हणून पुढचे सगळे संभाव्य धोके त्याने चतुराईने टाळले. तो मेघाला म्हणतो, मेघा नीट ऐक, तू जसा जलधर आहेस, वारीवाह आहेस, तसाच आता तू माझा संदेशधर हो, संदेशवाहक हो. उत्तरेला कुबेरांचे वसतिस्थान असलेल्या अलकापुरीस तुला जायचं आहे. ही नगरी म्हणजे शांती, आनंद, सुख, ऐश्वर यांचं आश्रयस्थानच. मंडळी, एखाद्या संदेशवाहकाला कशा प्रकारे वागणूक द्यावी याचा आदर्श पाठ कालिदासाने या दूतकाव्याद्वारे घालून दिला आहे. त्याचा प्रवास सुखाचा व्हावा, उत्साहपूर्ण व्हावा म्हणून त्या प्रवासात त्याला कोणाकोणाचा सहवास लाभेल, विश्रामस्थानं कोणती असतील, बुभुक्षा पिपासा असेल तर कुठं जावं, प्रेक्षणीय स्थळं कोणती असतील, मनशांतीसाठी मनोरंजनासाठी काय सोय आहे, इत्यादी इत्यादी. इतकी काळजी जर कोणी घेतली तर संदेशवाहक आनंदाने तो संदेश नेऊन पोहोचवेल, नाही का? कालिदासाचा यक्ष हा कांताविरहाने अत्यंत व्याकुळ झालेला असला तरी तो अत्यंत बुद्धिमान आहे. तो मेघाला म्हणतो, हे मेघा, कैलासापर्यंत तुझ्या सोबतीला राजहंस असणार आहेत. आनंदी चातक पक्ष्यांचे मधुर ध्वनी तुझ्या कानी येतील. तुला अनुकूल असलेलाच हा वारा आहे बरं का, आणि तो तुला हळुवारपणे पुढे जाण्यास मदत करेल. शिवाय अत्यंत सुंदर अशा बगळ्यांची माळ फुले अधुना अंबरात तुझ्या सोबतीला असतील. कालिदासाचा हा यक्ष केवळ मेघाला अलकानगरीचा मार्ग सांगत नाहीये, तर प्रवासामध्ये त्याची पंचज्ञानेंद्रिये कशी तृप्त होतील याचा सुखद अनुभवही तो त्याला देण्याचा प्रयत्न करीत आहे. याशिवाय प्रवास अधिक आकर्षक आणि आनंदी होण्यासाठी तो अनेक रंजन स्थळांचे वर्णनही करत आहे. यक्ष म्हणतो, हे मेघा, तुझा जेव्हा प्रवास सुरू होईल तेव्हा तुझ्या आगमनाने आनंदी झालेल्या असंख्य स्त्रियांचे नेत्रकटाक्ष तुझ्यावर पडतील. त्याचा तू मनमुराद आनंद घे. हा आनंद कसला आहे? शेतीत कष्ट केल्याचं फळ आता मिळणार, प्रवासी गेलेला माझा प्रिय सखा आता मला भेटणार, या विचारांनी त्यांचे जे प्रेमळ नेत्रविलास होतील त्यांचा तू मनमुराद आनंद घे. पुढे गेलास की तुला तुझा परममित्र आम्रकूट भेटेल. तिथल्या आमराईत थोडा वेळ रेंगाळलास तरी चालेल. तेथील वनवासींवर जलवर्षाव करून पुढे जाताना तुला कर्णमधुर अशा मोरांची केकावली ऐकू येईल. ती ऐकत ऐकत पुढे गेलास की विंध्य पर्वताच्या पायथ्याशी जलवर्षावामुळे असंख्य जलप्रवाह असलेली तुझी ती प्रिय सखी रेवा म्हणजेच नर्मदा तुला भेटेल. तिच्यासोबत तू थोडा वेळ घालव. पुढे गेलास की सिद्धगण तुझा आदरपूर्वक सन्मान करतील. त्यानंतर तू थोडा वेगाने जा आणि दशार्ण प्रांतामध्ये पोहोच. विदिशा ही या प्रांताची राजधानी आहे, जी तारुण्याच्या सौख्याने, शृंगाराने आणि ऊर्जेने परिपूर्ण आहे. तिथे पोहोचून तू सत्वर तुझ्या सखीला म्हणजेच वेत्रवती नदीला भेट. तिच्या सौंदर्याचा आणि सहवासाचा तू मनमुराद आनंद घे. तिथून विश्रामासाठी तू निचैही नावाच्या पर्वतावर थांब. तिथे तुला उत्कट तारुण्याच्या सळसळत्या उन्मादाचा अनुभव येईल. तिथून आराम करून पुढे नद्यांच्या किनारी असलेल्या अनेक कळ्यांवर पाण्याचा हलका शिडकाव कर, म्हणजे त्याही खुलतील. उत्तर दिशेला सत्वर जात असलास तरी एका विशेष कारणासाठी तू थोडा पश्चिमेकडे नक्की वळ आणि उज्जैनीला पोहोच, कारण तेथील महालांच्या गच्चीवर त्या नगरीतील अत्यंत सुंदर मोहक अशा सुंदरींच्या नेत्रांचा सुखद आनंद नाही घेतलास तर तुझं आयुष्यच व्यर्थ आहे. पुढे तुला वाटेत निर्विंध्या नावाची नदी दिसेल. तुला भेटण्यासाठी ती अत्यंत आतुर झाली आहे. तुझ्याशी प्रणयलीला करण्यासाठी उत्कंठित झालेली ती हळूच तुला तिची नाभी दर्शवील. तिच्या त्या सौंदर्याचा तू आस्वाद घे. तिलाही तुझ्या स्पर्शसुखाने पूर्णपणे तृप्त कर. पण तिथे फार काळ रमू नकोस, कारण पुढे विरहाने कृश झालेली सिंधू नदी तुझी वाट पाहत असेल. तिला भेटून तिच्यावर भरपूर जलवर्षाव कर, म्हणजे तीही आनंदाने फुलून जाईल, तिचा कृशपणा दूर होईल. यानंतर तू अवंती देशी जा. मागे ज्या उज्जैनीविषयी तुला सांगितले ना, त्या उज्जैनीची अवंती ही राजधानी आहे. इथे उदयन आणि वासवदत्तेच्या प्रणयकथा खूप प्रसिद्ध आहेत. हे शहर धनधान्याने संपन्न आणि अत्यंत श्रीमंत आहे. असं म्हणतात की स्वर्गात राहणाऱ्या पुण्यात्म्यांनी शेष पुण्याद्वारे जणू स्वर्गाचा एक तुकडाच जमिनीवर आणला. त्या असंख्य तुकड्यांनी बनलेली अशी ही उज्जैनी नगरी आहे. कालिदासाच्याच शब्दात सांगायचं तर शेष पुण्यैर्हृतमिव दिवः कांतिमत्खंडमेकम. उज्जैनी नगरीचं वर्णन करताना कालिदासाने तब्बल अकरा श्लोक रचले आहेत.
आणि त्यातील चार श्लोक तर महाकालेश्वराचे वर्णन करतात. यावरून अनेक विद्वानांचं असं मत आहे की कालिदास हा बहुतेक उज्जैनीचा असावा. या ठिकाणी कालिदासाने काय सुंदर उपमा वापरली आहे. मंडळी, कालिदासाच्या उपमा या अत्यंत रमणीय असतात, म्हणूनच उपमा कालिदासस्य असं म्हटलं गेलं आहे. या मेघदूताला अत्यंत मोहक उपमा अशी आहे की वल्मिक म्हणजेच मेघावर पडलेल्या जलबिंदूंमधून किरणे गेल्याने जे इंद्रधनु तयार होते त्याचा एक भाग मेघाच्या मस्तकावर असा दिसत आहे की जणू काही घनश्याम असलेल्या कृष्णाच्या मस्तकावरील मोराचं सुंदर पीसच. याद्वारे यक्षाने सावळे सुंदर रूप मनोहर अशा शब्दात मेघाची सुंदर स्तुती केली आहे. यक्ष पुढे म्हणतो की पुरेशी विश्रांती घेतल्यावर आणि महाकालेश्वरास सेवा अर्पण करून मग तू पुढे जा. वाटेत तुला चर्मणवती नदी लागेल. तिचा मान राखण्यास तू थोडा तिच्याकडे झुक. तिथून पुढे तू दशपूर ब्रह्मावर्त करीत करीत सरस्वती नदीचे जलप्राशन करून कनखलजवळ गंगा नदीपाशी ये. त्यानंतर तिचंही पवित्र जलप्राशन कर. यानंतर हिमालयाच्या शिखरावर पोहोचून तिथे थोडा वेळ विश्रांती कर. तिथे जर शरभ नावाचे पशु तुला त्रास द्यायला आलेच तर भयंकर वर्षाव करून तू त्यांना सळो की पळो करून सोड. यानंतर शिवाच्या पदचिन्हांना वंदन करून क्रौंच पर्वताजवळ ये. तिथं एक मोठं भुयार दिसेल. त्यातून तू बाहेर पडून वरच्या दिशेला म्हणजेच उत्तरेकडे जा. हं. तिथे गेल्यावर कैलास पर्वत तुझं स्वागत करील. हे मेघा, या कैलासाच्या सर्वोच्च शिखरावर आहे कुबेराची अलकानगरी. मंडळी, इथे पूर्व मेघ संपतो. यानंतर यक्ष या दिव्य भव्य श्रीमंत नयनरम्य अशा अलकानगरीचं वर्णन करतो. आता यापुढील भाग सादर करण्यासाठी मी बदलापूर निवासी संस्कृत विद्वान श्री राजेंद्र दातार यांनी केलेल्या संक्षिप्त मेघदूताचा आधार घेत आहे. त्यांनी कालिदासाच्या एकशे वीस श्लोकांचा आशय केवळ चाळीस मराठी श्लोकांमध्ये समर्पकरित्या वर्णिलेला आहे. यासाठी त्यांनी चंद्रकांत, सूर्यकांत, साकी आणि हरिभगिनी या वृत्तांचा प्रयोग केला आहे. यातील काही रचना मी इथे सादर करतोय. अलकापुरीचे वर्णन करताना यक्ष म्हणतो, भालचंद्र सहवासे पावन चैत्र रथोद्यान, तया बिलगुनी चमके अलका शुभ्र चांदण्यात, कुबेर कीर्ती किन्नर गाती चैत्र रथोद्याने, पहा विलासी लोक अप्सरांसवे रंगलेले. पाहशील तू यक्षकन्यका गंगा तीरावर, सोनेरी वाळूत बैसती रत्नमणी खेळत, प्रासादाच्या सौधांवरती मृदंग तालावर, यक्ष सेवती रतिफळ मदिरा कल्पवृक्ष निर्मित.
राजगृहाच्या उत्तरेकडे दिसेल माझे घर, प्राकारावर कमान सुंदर इंद्रधनुष्यासम. प्रवेशद्वारी फुले सानुला मंदाराचा रुख, स्फटिकपट्टिका मोरासाठी सुवर्ण कांबीवर. मम वामेच्या वामपदाचे अशोकास डोहळे, मदिरचूळही बकुळ इच्छितो पहा अंगणी पुढे. दारी तोरण उंबऱ्या पुढे शंख पद्म अंकने, सख्या समजतू उभा ठाकला माझ्या सदना पुढे. तनु सावळी कुरंग नयना सुंदर दंतावली, लाल चुटुकते ओठ जणू की पिकलेली तोंडली. उरोज भारे जरा वाकते चाल गजासारखी, परंतु आता रूढ जाहली असेल माझी सखी. केस मोकळे डोळे रडवे मरगळला मुखचंद्र, हातावर ठेवून हनुवटी बसली असेल खिन्न. तारा छेडीत बसली किंवा मज दुबळ्या सचितारी, मलिन वस्त्राभूषण रहिता दिसेल कांता माझी. दिवस तिचा घरकामामध्ये जात असेल कसाही, परंतु रात्री आठवणींनी झोप नसेल तिलाही. थकून ती जरी झोपली पाहिल मजला स्वप्नी, थकून ती जरी झोपली पाहिल मजला स्वप्नी. कडगडू नको जरा थांब तू सुहृदा प्रहरासाठी. राम प्रहरी तुषार हलके शिंपड खिडकी पाशी, खुलता जाई मंद दरवळे वळेल तुझवर दृष्टी. जरा चमकुनी गडगड करुनी लक्ष वेधुनी घ्यावे, नम्रपणे त्या मानिनी पुढे भाषण आरंभावे. याच्या पुढे मेघ यक्षाचा संदेश सांगतोय बरं का. मेघदूत मी तुझ्या पतीचा निरोप त्याचा ऐकून घे, कुशल असे तो तुझे कुशलही ऐकण्यास आतुर आहे. विरही कष्टी तुला चितारी धैर्यवान तो सांगतसे, सुखदुःखाचे भोग जीवनी चक्राच्या धावे परिते, सुखदुःखाचे भोग जीवनी चक्राच्या धावे परिते. वाट पाहणे केवळ आता चार महिने धीर धरी, पुनवेला ह्या कार्तिकातल्या पाहशील तू मला घरी. मदिरयामिनी सुरत क्रीडा भोग जीवनी भोगूया, निरोप माझ्या पत्नीला हा नीटपणे तू सांगावा.
शंकित होऊनी तीही तुझवर जरी न ठेविल विश्वास, तुला सांगतो ऐकव तिजला दोघांमधली ही गोष्ट. एके रात्री दचके कांता विचारता बोले काय, दुजा कोणत्या रमणी संगे दिसला राया स्वप्नात. पवन सख्या विश्वास करील ती खूण गोष्ट ऐकता, पवनसुतावर जशी जानकी अंगठीस पाहता. फिरुनी यावे कुशल तिचेही सत्वर घेऊन या, गीतमनीचे मेघदूत हे ऐकलेस ना सख्या, गीतमनीचे मेघदूत हे ऐकलेस ना सख्या. मेघदूतातल्या प्रेमाला सृजनाच्या सौंदर्याचे आणि मांगल्याचे अधिष्ठान आहे. कदाचित म्हणूनच कालिदासाचे मेघदूत गेल्या दोन हजार वर्षांपासून मानवी मनाला भुरळ घालत आहे. कालिदासाच्या सुसंस्कृत मनाचे मेघदूतात पडलेले हे प्रतिबिंब फारच विलोभनीय आहे. अशा या महान कवीला आपल्या सर्वांकडून त्रिवार प्रणाम. धन्यवाद.
श्रोते हो, आपण ऐकत होता महाकवी कालिदास रचित संस्कृत भाषेतील खंडकाव्य मेघदूत पुस्तकाचं श्रीहरी गोकर्णकर यांनी केलेलं रसग्रहण. बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला संस्कृत वाणीचा कार्यक्रम आम्ही इथेच संपवतोय. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते ganesh_maslekar. आता हर्षदा प्रभूला निरोप द्या. नमस्कार. ही Akashwani Mumbai केंद्राची निर्मिती होती.